असं म्हणतात की प्रेम आंधळं असतं, मात्र तो इतकाही आंधळा असतो की आपल्या पोटाच्या लेकरांना प्रेमाखातीर सोडून देणारे निर्दयी आई-वडील छत्रपती संभाजीनगर शहरात आले. एक सात वर्षीय, एक नऊ वर्षीय आणि एक अकरा वर्षीय अशा तीन मुलींना घरात सोडून वडील प्रेयसीसोबत तर आई प्रियकरासोबत पसार झाली. आईने दुसरे लग्न केले, बापही घरातून निघून गेला. धक्कादायक म्हणजे या घटनेला तीन महिने उलटले असून दोघांपैकी एकही जण घरी न परतल्याने मुलं उघड्यावर आली आहे. सुरुवातीला तीन महिन्याने शेजाऱ्यांकडून या मुलांचे पालनपोषण करण्यात आले, मात्र आई वडील काही परतलेच नसल्याने हे प्रकरण आता थेट पोलिसात पोहोचलं आहे.
संभाजीनगर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आला. राखी व संतोष हे जोडपे काही महिन्यांपासून किरायाने राहत होते. त्यांना तीन मुलं आहे. असे असतानाच दोघांचे बाहेर वैयक्तिक विवाहबाह्य संबंध सुरू झाले. दोघेही प्रेमात एवढे आंधळे झाले की त्यांनी मुलांकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळत नव्हता. अनेकदा मुलांना ते मारहाण देखील करायचे. घरात सतत चिडचिडपणा पाहायला मिळायचा. पुढे काही दिवसांनी दोघे घर सोडून निघून गेले. आई प्रियकरासोबत निघून गेल्याने वडील देखील आपल्या प्रेयसीसोबत राहण्यासाठी कुठेतरी निघून गेले. आई वडील घरी येत नसल्याने मुलांना त्यांची चिंता लागली. पण तीन महिने झाले अजूनही आई वडिलांनी आपल्या मुलांकडे एकदाही येऊन त्यांची विचारपूस केली नाही. तर मागील अडीच महिन्यांपासून आई वडिलांच्या प्रतीक्षेत मुलींच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले आहे. या प्रकरणात तीन पोलिसांना तक्रार देण्यात आली. तीन महिन्यांपूर्वी घरातून वडील निघून गेले. त्यानंतर आईने दुसऱ्यासोबत लग्न करून राहू लागली. गेल्या तीन महिन्यांपासून दोघेही घरी आले नाही. या तिन्ही चिमुकल्यांना घरात होते नव्हता, त्यावर आपले पोटाची भूक भागवली. जेव्हा याची माहिती शेजाऱ्यांना मिळाली तेव्हा ते देखील मुलांच्या मदतीला धावून आले. शेजाऱ्यांनी या मुलांना दोन वेळेचे जेवण दिले. मात्र हे किती दिवस चालणार म्हणून शेजाऱ्यांनी पोलीस ठाण्यात घडलेला प्रकार सांगितला. गेल्या तीन महिन्यांपासून तीन मुली घरात एकट्याच राहत असल्याचे माहिती दिली. यावर सातारा पोलिसांनी खात्री करून हे प्रकरण बालकल्याण समितीसमोर ठेवले. बालकल्याण समितीने तातडीने निर्णय घेत तिन्ही मुलींना छावणीतील विद्यादीप बालगृहात पाठवले. या प्रकरणी आई-वडिलांचा शोध पोलिसांकडून यावेळी सुरू. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.